नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra लाईव्हच्या गाथा स्त्री शक्तीची या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे निलिमाताई जोरवर आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी बांधवांची जी खाद्य संस्कृती आहे ती जपण्याचं काम ते गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. त्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या गाथा स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमात. ताईंनी काही वर्षांपूर्वीच कळसुबाई मिलेट्स नावाने एक कंपनीची स्थापना केली. या कंपनीमध्ये अनेक आदिवासी बांधव तसेच ग्रामीण भागातील बांधव यामध्ये जोडले गेलेले आहेत आणि त्या भागातील जी खाद्य संस्कृती आहे ती जपण्याचं ते काम करतायत. कारण आपण बघतोय सध्या भेसळयुक्त खाद्यपदार्थ बाजारात आहेत आणि त्याचे कसे शरीरावर आपल्या परिणाम होतात हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र ऑर्गॅनिककडे आपण वळलं पाहिजे हाच संदेश घेऊन ताई गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत. ताई, प्रथमतः माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की नेमकी याची तुम्ही सुरुवात कशी केली आणि तुमच्या मनात नेमकं काय ध्येय होतं की हा विषय तुम्ही हाताशी घ्यावं म्हणून?
ओके. बेसिकली मी फोटोग्राफर आहे आणि माझा अकोले तालुका नगर जिल्ह्यातला हा एक आदिवासी आणि पिकं समृद्ध, जैवविविधता समृद्ध असा हा तालुका आहे. आणि मी स्वतः फोटोग्राफर असल्यामुळं, जंगल जवळ असल्यामुळं आम्ही जंगलामध्ये सतत फिरत होतो आणि जंगलामध्ये जात होतो. तर तिथे गेल्यावर असं लक्षात आलं की आम्ही फक्त पन्नास किलोमीटरवर राहिलो होतो, पण आम्ही ज्या गोष्टी खातो ते गोष्टी हे लोक खात नाही, म्हणजे आपल्यापेक्षा खूप वेगळं खातायत.
ओके,
मग त्या रानभाज्या असतील, ते त्यांचे तांदूळ असतील, त्यांचे कडधान्य असतील, त्यांचे भरडधान्य असतील, हे सगळं बघितल्यावर असं लक्षात आलं की हे लोक आपल्यापेक्षा वेगळं खातायत आणि ते खूप पौष्टिक आहे आणि आवश्यक असं आहे.
बरोबर, वेगळं का.
तर त्याच्यातूनच या कामाला सुरुवात झाली.
पण साधारणतः तुम्ही बघितलं असेल, जेव्हा तुम्ही बघितलं मात्र तुम्हाला जो फरक जाणवला, हल्ली अनेक लोक त्याकडे जातात मात्र पुन्हा एकदा माघारी फिरतात, ऑर्गॅनिक पुन्हा एकदा टाळलं जातं, ते महत्वाचं किती, त्यावर तुम्ही जो अभ्यास केला गेल्या अनेक वर्षात, तुम्ही जेव्हा फिरलात ग्रामीण भागामध्ये आदिवासी बांधवांमध्ये, त्याचं जेव्हा तुम्ही महत्व जाणून घेतलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर दोन हजार नऊ पासून खरं याला सुरुवात झाली. त्यावेळेस अकोले महाविद्यालयामध्ये आम्ही नेचर क्लब म्हणून एक जे महाविद्यालयीन विद्यार्थी त्यांच्यासोबत एक ऍक्टिव्हिटी चालवायचो. तर त्याच्यातून जे आपल्या परिसरातली जी म्हणजे अकोले परिसरातली जी जैवविविधता होती, अकोले परिसर म्हणजे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य, तर इथली जी जैवविविधता आहे तर त्या जैवविविधतेला घेऊन आम्ही दर आठवड्याला एक्सपर्ट आमच्यासोबत असायचे, मुलं असायचे, त्यांना घेऊन आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये जायचो, वेगवेगळ्या भागात जायचो जंगलाच्या आणि तिथला अभ्यास करायचो.
ओके, बरोबर,
तर हा अभ्यास करता करताच मूळ ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात खरं झाली, लक्षात आलं.
म्हणजे जाणीव व्हायला लागली जास्त.
जाणीव व्हायला लागली. आणि मग त्याच्यानंतर हा प्रकल्प संपल्यानंतर सुद्धा मग मी गेली पुढचे आठ वर्ष सातत्याने गावामध्ये जात होते. आणि माझा आवडीचा विषय होता की तिकडची त्यांची खाद्य संस्कृती, विशेषतः ज्या रानभाज्या ते आहारामध्ये वापरतात किंवा रानफळं असतील, तर त्याचा मी सातत्याने अभ्यास करत होते.
बरोबर.
आणि एका टप्प्यावर असं लक्षात आलं की याचं आपण एक छान पुस्तक करू शकतो.
अच्छा.
आणि मग त्या पुस्तकाच्या दृष्टीने नंतर काम सुरू झालं. असं जवळजवळ आठ वर्ष पुस्तकाचं काम चालू होतं. आणि सगळा अभ्यास म्हणजे अगदी सविस्तर लोकांशी गप्पा मारून बोलून असा सगळा तो अभ्यास झाला. तर मला असं लक्षात आलं की आपण एका गावात गेलो आणि तिथून दुसऱ्या एखाद्या गावामध्ये गेलं तर मला दहा नवीन भाज्यांची माहिती मिळायची.
बरोबर.
म्हणजे इतकं ते समृद्ध, इतकी विविधता आहे त्याच्यामध्ये, आणि हे सगळं त्यांच्या खाण्याचा भाग होते तोपर्यंत. तर मग हे सगळं बघता बघता असं लक्षात आलं, यार हे म्हणजे खूप भारी आहे, काहीतरी खूप छान आहे.
बरोबर.
आणि मग त्यातूनच पुढे ह्या सगळ्या कामाची सुरुवात झाली.
मग आपण कंपनीची कशी स्थापना केली? मग ते केव्हा मनामध्ये आलं की आपण एखादी कंपनी स्थापन करू, या सर्व आदिवासी बांधवांना जर त्यात एकत्रित आणलं तर तो कसा लोकांपर्यंत संदेश चांगला पोहोचेल आणि एक आपलं जे काही प्रचार प्रसार आहे आदिवासी संस्कृतीचा, खाद्य संस्कृतीचा, तो कसा होईल असं कसं वाटतं?
हो, त्याच्यापूर्वी मी दोन तीन गोष्टी सांगू इच्छिते की आपण ऑर्गॅनिक म्हणतो, ऑर्गॅनिक हा वेगळा भाग झाला, पण आपण नॅचरल असं म्हणतो.
बरोबर.
नॅचरलमध्ये काय असतं की निसर्गातून जे मुळात आलेलं आहे, निसर्गाबरोबर जे आलेलं आहे.
बरोबर आलेला आहे, त्याच्यात कोणतीही भेसळ नाही आहे.
हा, म्हणजे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर देशी बियाणं त्याच्यातले, तर आमच्याकडे देशी बियाणं खूप समृद्ध आहे आणि विशेषतः सर्व आदिवासी भागामध्ये देशी बियाणं आहे. जंगल आहे, जंगलामधून येणाऱ्या रानभाज्या आहेत ज्या अगदी नैसर्गिक आहेत, त्याला कुठल्याही खत औषधं द्यायचीच गरज नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या, ही जी सगळी विविधता होती, हा त्या खाद्यसंस्कृतीचा एक भाग होता. पण असं लक्षात आलं की हे सगळे जे गोष्टी आहेत खाण्यातल्या, ही जी विविधता आहे, ही जी समृद्धी आहे, तर ही खूप पोषण समृद्ध आहे आणि आजकालच्या म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने पुढच्या पिढीला आणि सर्वांनाच ते खूप महत्वाचं आहे.
महत्वाचे आहे. बरोबर.
आणि जेव्हा आम्ही काम सुरू केलं तर असं लक्षात आलं की लोक जास्त बाजारा बाजार केंद्री बनायला लागले होते. म्हणजे बाजारात ज्याला मागणी आहे त्या गोष्टी पिकवल्या जात होत्या. मग उदाहरणार्थ त्याच्यात हायब्रिड तांदूळ असतील, संकरित तांदूळ असतील, त्याला जास्त मागणी आहे तर लोक तेच पिकवत होते. आणि मग त्याच्यातून काय होत होतं की हे देशी बियाणं कुठेतरी हळूहळू कमी कमी होत संपुष्टात येत होते.
बरोबर.
आम्ही त्याचा अभ्यास केला की कुठले धा तांदूळ होते, कुठले भरडधान्य होते, आणि त्याचं आम्हाला बियाणं पण मिळणं मुश्किल झालं. म्हणजे उदाहरणार्थ भादली नावाचं एक आपल्याकडे होतं आमच्या अकोल्यामध्ये, ती भादली इतकी सुंदर होती, म्हणजे तो राळ्याचाच एक प्रकार होता, पण तो अगदी टाकून दिला की दीड दोन महिन्यामध्ये तुम्हाला ते पीक यायचं हाताशी, आणि त्याला कुठले माकडं खात नव्हते किंवा काही इतर त्रास नव्हता.
अच्छा.
पण ते बी आजपर्यंत आम्हाला ते मिळालं नाही, ते बुडूनच गेलं. मग सावा होता, ते साव्याचं तेच होतं की बियाणं कमी झालं होतं, नव्हतंच मिळत, म्हणजे कुठेतरी आम्हाला मिळालं. राळ्याच्या बाबतीत पण तेच झालं. तर असं ते प्रश्न लक्षात आला की ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण त्या संपत चाललेल्या आहेत आणि त्याला कारण आहे बाजार.
बरोबर.
बाजारात ज्याला मागणी आहे त्या गोष्टी हे केल्या जातात. मग असं लक्षात आलं की जर आपण ह्या शेतकऱ्यांना त्या त्यांच्या अन्नधान्य असेल, त्यांचे रानफळं असतील, त्यांच्या जंगलातला जो काही मेवा आहे त्याच्यापासून जर त्यांना चार पैशाचं उत्पन्न मिळवून देता आलं तर आणि तरच हे कुठेतरी टिकू शकेल.
बरोबर, उत्पन्न मिळून. हा हा.
आणि म्हणून हा ट्रेडिशनल ब्रँड, एक पारंपरिक अन्नाचा एक ब्रँड म्हणून त्याच्या थोडंसं आम्ही प्रचार प्रसाराला सुरुवात केली आणि त्यापासून काही प्रोडक्ट उत्पादनं बनवून ते लोकांपर्यंत पोचवायला सुरुवात केली.
आता साधारणतः आपल्याकडे किती लोक जोडली गेलेली आहेत यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये साधारणतः आपल्याकडे आत्ता चार जिल्ह्यातले चारशे शेतकरी आपल्या सोबत आता आहेत. चारशे मधले म्हणजे महिला पण आहेत बरेचशा त्याच्यामध्ये, सर्व आदिवासी भागातले आदिवासीच आहेत हंड्रेड पर्सेंट.
सर्व ग्रामीण भागातले आहेत.
आणि याच्यामध्ये मेन काय की तीनशे हे आपले रजिस्टर्ड मेंबर आहेत कंपनीचे, म्हणजे ते त्या कंपनीचे भागीदार आहेत.
अच्छा.
तर त्यांच्याकडनं जे काही आता आपले उत्पादनं येतात ते सगळे त्या भागातून येतात आणि त्या त्या भौगोलिकतेनुसार तिथं ते त्या त्या एरियामध्ये जे वैशिष्ट्यपूर्ण आहे ते आपण लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो याच्यामध्ये.
पण एक तुम्हाला समाधान नक्कीच मिळत असेल की हे सर्व जे तो तुम्ही उभारलं, एकत्रित केलं, यामध्ये जो आदिवासी बांधवांना रोजगार मिळाला किंवा त्यांच्या, म्हणजे आपण बघतोय बाजारामध्ये त्यांच्या मालाला किंमत कुठेतरी नसते, पण मात्र जसं तुम्ही एखादी गोष्ट समजा नाचणी घेतली, त्या नाचणीपासून जर बिस्किट बनवले, आपण एक्झाम्पल घेऊयात, तर तेव्हा कुठेतरी त्या प्रोडक्टला किंमत जास्त वाढते. तर तो कसा तुम्ही सगळं जुळवून आणलं ते आणि ती प्रक्रिया सगळी तुम्ही कशी अभ्यासली?
हो बरोबर. याच्यामध्ये हे एकदम महत्वाचा मुद्दा आहे हा. कारण काय होतं की आत्ताची नवीन पिढी आहे किंवा आपली पिढी पण असू देत, प्रत्येक वेळेस जर आपण त्यांना म्हटलं की तुम्ही सकाळ संध्याकाळ नाचणी पौष्टिक आहे म्हणून नाचणीची भाकरीच खा, तर ते शक्य नाहीये.
बरोबर.
तर आपल्याला काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी ग्राहकांच्या पसंतीला उतरेल अशा काही प्रक्रिया करून जे पौष्टिक पण राहतील आणि त्यानिमित्ताने त्या धान्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश होईल, तर अशा गोष्टी आपल्याला समोर आणाव्या लागतील. तर त्याच उद्देशाने मग आम्ही सगळ्यात सुरुवातीला जे केलं, वरईचं जे आहे लिटल मिलेट, त्याचे प्रक्रिया केंद्र आम्ही पहिलं पहिलं प्रक्रिया केंद्र आपण बसवलेलं आहे दोन हजार चौदा साली कळसुबाईच्या पायथ्याशी. तर हे एक काम केलं जेणेकरून की त्या वरईवर प्रक्रिया होऊन ती वरई त्या शेतकऱ्याला म्हणजे ते चार पैसे त्याच्यातून मिळतील जास्त, असा एक उद्देश होता.
मिळतील, बरोबर.
मग नंतर असं लक्षात आलं की अरे अजून प्रयत्न करायला पाहिजे, कारण नुसती वरई खाणं आपल्याकडे उपवासालाच फक्त वरई खाल्ली जात होती.
बरोबर.
तो एक मोठा अडथळा होता या सगळ्या गोष्टीमध्ये की ही वरई कशी लोकांपर्यंत पोहोचवायची. बरं, दुसरं कळसुबाईची जी वरई ती ओरिजिनल वरई जी आहे ती पिवळ्या रंगाची असते आणि बऱ्याचदा बाजारात पांढरी वरई मिळते, तर लोकांचा तो पण भगर म्हणजे भगर म्हणून पॉप्युलर आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये तो प्रश्न होता. पण ही खरी भगर किंवा खरी वरई ही ही होती जी येलो कलरची, पिवळ्या कलरची असते.
बरोबर. नाही, आता हल्ली आपण बघतोय ना की बरेच पदार्थ हे भेसळयुक्त बाजारामध्ये मिळतात. आदिवासी बांधवांच्या नावाखाली देखील काही लोक भेसळयुक्त विकतात. मात्र हे कसं ओळखलं पाहिजे, आता तुम्हाला काय वाटतं? कारण त्यात तुमचा अभ्यास आहे. प्रत्येकालाच वाटतं की हल्ली वेगवेगळे स्टॉल लागतात, पण आपण भेसळयुक्त आहे हे पदार्थ कसे ओळखले पाहिजे?
नाही, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं ना की हे खूप अवघड आहे आपल्याला ओळखणं, म्हणजे त्याच्यासाठी खूप गोष्टी आहेत. म्हणजे आज आज आपलं अन्नाचा प्रत्येक भाग हा आपल्याला माहिती की कसा आपल्यापर्यंत येतो, कसं आणि त्याच्यामध्ये कुठले इनपुट्स जातात हे ज्याने त्यांनी अभ्यासावं, मी त्याच्याबद्दल बोलणार नाही.
बरोबर, बरोबर.
पण याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की मला असं वाटतं, नेहमीच वाटतं की खूप डोक्यामध्ये गोंधळ तयार करण्यापेक्षा सरळ साधं सोपं आहे की आपलं पारंपरिक जे अन्न होतं ते आपल्यासाठी बेस्ट होतं. मग पारंपरिक अन्न कसं असायचं किंवा पारंपरिक अन्नामध्ये कुठले घटक होते, तर तेच सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे जर नाचणी असेल किंवा वरी असेल, आता त्याच्यामध्ये आम्ही एक पाळलेला आहे. आमच्याकडे जे काही पदार्थ आहेत, म्हणजे आमच्याकडे milets भरडधान्य आहेत सगळे, जवळजवळ मला वाटतं नऊ प्रकारचे भरडधान्य आहेत आपल्याकडे. मिलेट्समध्ये नऊ व्हरायटी, त्या सगळ्या नऊच्या नऊ व्हरायटी आपल्याकडे आहे. नऊ काय, आमच्याकडे दहा प्रकार आहेत खरं त्याच्यातले. तांदूळ आहे तर तांदळाच्या बारा तेरा जाती आहेत, बारा ते पंधरा जाती आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे कडधान्य आहे, कडधान्याच्या बारा तेरा जाती आहेत, डाळी आहेत. त्याच्यानंतर ह्या हे जे सगळे धान्य आहे तर हे धान्य आमच्याकडे जे भेटतात ते फक्त आणि फक्त देशी बियाणाचे असतात.
बरोबर.
आम्ही हायब्रिड प्रमोट करत नाही. म्हणजे इंद्रायणी भात सोडला तर बाकी आमच्याकडे कुठलाच बाजारातून आलेलं नाहीये. हे सगळं परंपरेने जे जपलेलं आहे आणि वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या जे बियाणं त्या त्या भागात आलेले तेच आमच्याकडे आहे.
तेच आहे.
उदाहरणार्थ आता तांदळामध्ये मी सांगेल की तांदळाच्या आपण आता तुम्हालाच विचारलं तांदळाच्या देशी जाती कोणत्या है ना, तर तुम्ही इथे काहीतरी बाजारातले नावच सांगाल, कोणी इंद्रायणी म्हणतं, कोणी काय, पण इंद्रायणी हा आपला परंपरागत भात नाहीये.
<chuckles> बरोबर. हा, बरोबर, वेगवेगळं नाहीये, बरोबर.
परंपरागत कोणते भात होते तर विशिष्ट पुन्हा जसं आमच्या अकोले तालुक्यातले काळभात आहे, कोळपी आहे, जिरवेल आहे, हे काही भात आहे, ढोळ रेड राईस, सुंदर रेड राईस आहे. तर असे काही भात आमचे इकडचे लोकल आहे. त्र्यंबक भागात गेलो तर तिकडे कमोद, सकवार, त्यानंतर काळी वरंगळ, सफेद वरंगळ असे हे तिकडचे भात आहे. आपण इकडे धुळे भागामध्ये गेलो तर तिकडे चिमनसाळ आहे, भवाड्या आहे. तर हे जे देशी तांदूळ आहे, तर हे देशी तांदूळ लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो. कारण का की जेव्हा माझ्या ताटात येणार आहे त्याच वेळेस ते शेतात राहणार आहे.
बरोबर.
हे साधं गणित आम्हाला समजलेलं आहे आणि त्याच गणितावर आम्ही काम करतो की जोपर्यंत आपल्या ताटामध्ये हे राहणार नाही तोपर्यंत शेतात पण राहणार नाही. जर शेतात आपल्याला पाहिजे असेल, पुढच्या पिढीसाठी पाहिजे असेल तर आज आपल्या ताटात ते आलं पाहिजे. हे इतकं साधं समीकरण आहे.
तुम्ही मिलेटचा प्रचार प्रसार करताय. आता काही दिवसांपूर्वी सरकारने देखील तो प्रचार प्रसार सुरू केलेला आहे. मात्र कुठेतरी हा प्रचार प्रसार कमी पडतोय का? तुम्हाला काय वाटतंय? एक अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मिलेटचा प्रचार प्रसार होतो हे मान्य आहे. म्हणजे सरकारी पातळीवर खूप प्रचार प्रसार केला जातोय वेगवेगळ्या माध्यमातून वगैरे, पण एकतर
यामध्ये लोकांनी कसं म्हणजे जागरूक झालं पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे.
हा हो, त्याच्यामध्ये तेच सांगणार होते मी की मिलेट म्हणजे मिलेटबद्दल खूप लोकांमध्ये गैरसमज आहे की मिलेट म्हणजे फक्त ज्वारी बाजरी नाचणी नाही. तर ज्वारी बाजरी नाचणी सोडून अजून सहा प्रकारचे milets आहे. सहा नाही तसे पुष्कळ आहेत, पण आपले इंडियन milets म्हणून आपल्याकडे सहा प्रकार आपण ते म्हणतो, त्याला मायनर milets असं म्हणतात.
बरोबर बरोबर
मग त्याच्यामध्ये वरई आहे, राळा आहे, कोदो आहे, बर्टी आहे, सावा आहे आणि ब्राऊन टॉप मिलेट आहे. तर हे असे सगळे सहा प्रकार आणि एक प्रोसो मिलेट आहे. तर हे सगळे milets जे आहेत, हे सगळ्या milets पहिलं आपण माहिती करून घेतली पाहिजे. म्हणजे एक चांगला काय म्हणूया कन्झ्युमर म्हणून की ह्याची माहिती करून घेतली पाहिजे.
बरोबर
दुसरी गोष्ट, हे मिलेट का खावेत? तर साधी गोष्ट आहे, आजकाल म्हणजे नको ते आजार आपल्याला होतात जे जीवनशैलीमुळे आलेले, आपल्या आजी आजोबांना नव्हते.
बरोबर. बदलती जीवनशैली. बरोबर
हा, मग त्याच्यामध्ये मधुमेह असेल, बीपी असेल, रक्तदाब असेल, हे जे सगळे आजार आहेत, तर ह्या आजारांचं मूळ कुठेतरी आपल्या खानापानात जे बदल झाले, म्हणजे आपली लाईफस्टाईल एकंदर बदलली आणि त्या पद्धतीने आपण आपलं खानपान पण तसं चेंजच केलेलं आहे. तर त्यामुळे हे आजार उद्भवतात आणि हे आजार जर आपल्याला टाळायचे असतील तर आपल्याला पुन्हा मिलेटकडेच यावं लागेल.
बरोबर
आज जगभर दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष साजरं केलं जात आहे, मिलेट इयर.
बरोबर.
तर ह्या निमित्ताने तेच सांगितलं, तर जगभर मधुमेहाचे रुग्ण इतके मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे.
वाढत चाललेलं आहे.
दुसरं कुपोषण, जे कुपोषण हे फक्त लहान गरिबांचंच नाही, तर ज्यांना खूप चांगलं अन्न, खूप पैसा आहे अशांकडेही कुपोषण आहे, कारण ते पौष्टिक ज्या गोष्टी, पोषण जे आहे खरं ते त्यांना भेटत नाहीये.
बरोबर.
तर त्यामुळे आज जगभर समजलेलं आहे की आपल्याला जर पोषण पाहिजे असेल, आपल्याला उत्तम आरोग्य पाहिजे असेल, आपल्याला उत्तम पर्यावरण पाहिजे असेल, आपल्याला जर उत्तम वातावरण बदलाशी सामना करणारे पिकं पाहिजे असतील तर आपल्याला भरडधान्य मिलेटशिवाय पर्याय नाही. म्हणून हे मिलेट वर्ष हे दोन हजार तेवीस हे साजरे केले जाते. तर या त्याच्याबद्दलच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या लोकांनी कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे. आणि तर आणि तरच म्हणजे व्यक्तीपासून पृथ्वीपर्यंत सगळ्यांना फायदा करून देणारे हे धान्य आहे. तर
सध्या आपल्याकडे कोणते कोणते पदार्थ आहेत विक्रीसाठी आपण, आणि जर कोणाला संपर्क करायचा असेल तर त्याची काय पद्धत आहे तुमच्याकडे?
हो, आता नेहमी लोकांचा हाच प्रश्न असतो की मिलेट खायचे कसे, है ना?
हा बरोबर.
हा, किंवा मिलेट कोणते आहेत, कसे आहेत, कसं त्याला हे करायचं.
हा
तर त्याच्यासाठी म्हणजे हा प्रश्न लोकांना भेडसावू नये म्हणून अगदी ready to cook, ready to eat, म्हणजे तुम्ही डायरेक्टली खाऊ शकता असे काही पदार्थ आपल्याकडे आपण बनवलेले, जसे मिलेटचे वेगवेगळ्या प्रकारचे कुकीज आपल्याकडे आहेत जे देशी घीमध्ये बनतात आणि त्याचं जे पोषण आहे ते पोषण पण आपल्याला सर्व मिळतं.
अच्छा,
म्हणजे त्याच्यामध्ये ज्वारीचे कुकीज आहेत, नाचणीचे आहेत, मल्टीग्रेनचे आहेत, नाचणी गुळाचे आहेत, त्यानंतर ज्वारीचा चिवडा आहे आपल्याकडे, ज्वारीची शेव आहे, नाचणीची शेव आहे. तर हे सगळे खाण्यासाठी रेडी पदार्थ आहेत. दुसरं याच्यामध्ये रेडी टू कुकमध्ये आपण काही पिठं बनवलेले आहेत की जे पिठं तुम्ही म्हणजे पौष्टिक भाकरी पीठ असेल, ज्वारी बाजरी नाचणीचं पिठं असतील किंवा इतर मिलेट मिक्स करून केलेले पिठं असतील की जेणेकरून तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन पण ॲट अ टाइम त्या पिठातून मिळू शकेल.
मिळू शकेल,
तर असे काही पिठं आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याकडे माहिती आहे आपल्याला कॉर्नफ्लेक्स वगैरे खूप खाल्ले जातात, तर तसे मिलेटचे फ्लेक्स जे रेडी टू ईट किंवा त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी पण बनवू शकतो, तसे रोस्टेड मिलेट फ्लेक्स आपल्याकडे आहेत. लाडू आपले जे परंपरागत पदार्थ आहेत तर त्याच्यामध्ये राळ्याचे लाडू, नाचणीचे लाडू आणि विशेष म्हणजे जंगलातील जो खास रानमेवा आहे महुआ, तर त्या मोह फुलांचे लाडू पण आपल्याकडे आहे. म्हणजे रोज एक अर्धा लाडू खाल्ला तर बऱ्याचशा गोष्टी शरीरातल्या तुमच्या कमी होतात, विशेषतः अँटीऑक्सिडंट आहेत त्या.
कमी होतात,
मोहाचे फुले एक प्रचंड प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे रिंकल्स वगैरे येऊ देत नाही किंवा म्हातारपणाच्या ज्या खाण्याखुणा आहेत ते टाळायचं काम करतात.
बरोबर.
तर असे खूप सारे जे नैसर्गिक पदार्थ आहे त्याच्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत आणि ते लोकांना खाण्यासाठी अवेलेबल आहे. तर
लोकांचा कसा प्रतिसाद आहे? तुम्ही एवढ्या वर्षांपासून करताय, लोक कसं येतात, मागणी आहे चांगली लोकांची,
हो, म्हणजे ज्यांना माहिती झालंय की milets बद्दल असं आहे आणि जे बिलकुल बिलकुल ज्यांना महत्व समजलेले, मग तर असे लोक लांबून लांबून पण येतात, म्हणजे नागपूर, मुंबई, पुणे, nashik, अगदी इतर राज्यांतून, इव्हन काही आपण परदेशामध्ये सुद्धा आपले milets जातात.
म्हणजे ज्यांना महत्व कळालंय त्यांना
तर ह्या सगळीकडनं मागणी असते. लोक ऑनलाईन माध्यमातून आपल्याशी कनेक्ट होतात. त्याच्यासाठी आपला व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आहे, दुसरा आपला सोशल मीडिया आहे, Facebook आहे Kalsubai millets and traditional food म्हणून, Instagram आहे कळसुबाई अंडरस्कोर फार्मर्स म्हणून, आणि आपलं वेबसाईट आहे, ई पोर्टल आहे की ज्याच्या माध्यमातून डायरेक्टली ऑर्डर तिथे लोक करू शकतात. तर ते वेबसाईटचं नाव कळसुबाई milets डॉट इन म्हणून आपलं आहे.
करू शकतात.
तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण संपर्क करू शकतो. आणि दुसरं इथं nashikमध्ये काळेनगर जो महात्मानगरच्या जवळ एरिया आहे, इथे आपलं ऑफिस आहे हे. तर ह्या ऑफिसमध्ये येऊन पण लोक डायरेक्टली परचेस करू शकतात. बुधवार सोडला तर इतर वेळेस सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत ऑफिस चालू असतं.
ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला वेळ दिला. खरं तर निलिमा ताईंनी जे महत्त्व समजून सांगितलेलं आहे मिलेटचं, ते अगदी महत्त्वाचं आहे. आपल्या शरीर जर आपलं शरीर जर सदृढ सक्षम ठेवायचं असेल तर पुढील काळात आपण हे सगळं अभ्यासलं पाहिजे आणि ते सत्यात उतरवलं पाहिजे, अन्यथा आपल्या शरीराला धोका होऊ शकतो. पुन्हा भेटूयात नवीन भागात, तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.
धन्यवाद, नमस्कार.